त्यानंतर शशिकलाताई जाधव या आईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
सत्यशील भगवान तथागत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, आदरणीय माता रमाई माता रमाई यांना वंदन करून आज पुष्पाईंना जाऊन आपल्यातून एक वर्ष झालेलं आहे. बघा दुःख कसं असतं, चार दिवस आठ दिवस झाले आमच्या सीमाताईंचा भाऊ म्हणजे आमचा सर्वांचा भाऊ लाडका हा जाऊन आठ दहा दिवस झाले नाही तरी आज आमच्या राष्ट्रीय नेत्या इथे उपस्थित आहे. खरंच भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे की जीवन जगणं कसं, तर हे मला असं वाटतं की रिपब्लिकन पक्ष जो आहे तो खरंच दुःख आणि सुख या दोन्ही बाब एकाच बाजूच्या नाण्या आहेत आणि भगवान बुद्धाने सांगितलेल्या तत्वावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वावर चाललेला हा रिपब्लिकन पक्ष आहे. आज या मंचकावर सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. गौतम भाऊ सोनवणे आहेत, काकासाहेब खंबाळकर आहेत आणि सूत्रसंचालन करणारे आज तालुका अध्यक्ष इथे आहेत, जाधव भाऊ आहेत, आमचे सर्वांचे सर्वांचे नावं आणि उद्योजक आमचे मोरे भाऊ. तर मला फक्त की जीवन जगणं कसं आणि जीवन जगता जगता चालायचं कसं आणि समाजाकडे कसं पाहायचं. आज आम्ही पाहतो की इतरांना दुःख झालं तर सहा महिने म्हणतात मला दुःख झालंय, मला समाजाशी काही नातेवाईकाशी घेणं देणं नाही. परंतु खरंच आज आमच्या पुष्पाताई पुष्पाई जाऊन एक वर्ष झालं आणि सर्वांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की कशा प्रेमळ होत्या, मायाळू होत्या. आणि मी सांगेल, इतर सांगतील, परंतु नात सुद्धा सांगतील खरंच हे वागणं. नात सुनांनी सांगितलं की आम्ही जेव्हा त्या घरात आलो तर आम्हाला हेच कळत नव्हतं की आम्ही आमच्या घरात आहे, सासरी आहे की माहेरी आहे. तर हे खरंच सामाजिक जीवन होतं गांगुर्डे भाऊंच्या घरात आणि आमच्या शीलाताईंच्या घरात. मगाशीच मी येताना आमच्या अंबाजीताई आणि मी बोलत होते, खरंच आपल्या समाजामध्ये आणि आपल्या रिपब्लिकन पक्षामध्ये जर पाहिलं तर खरंच जिव्हाळा जो असेल तर रिपब्लिकन पक्षात आहे.
तर त्या म्हणाल्या, खरंच आमच्या सीमाताई पण खरंच आज त्यांच्यावर एवढं दुःख झालेलं आहे तरी सुद्धा त्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि त्या आईला इतकं जवळ पाहायच्या आमच्या सीमाताई, जसं मला असं वाटतं आठवले साहेबांच्या आईची पण एक आठवण सांगते, हौसाईंची. जेव्हा हौसाईला आम्ही सर्वजण गेलो तर सीमाताई खा येतात तोपर्यंतच आमच्या शकुंतला ताईंना सांगायच्या, अगं पाणी बिणी तरी दिलंस का नाही यांना? हो ना, दिलं पाणी वगैरे. तर अशा ह्या सामाजिक घराण्यातल्या आम्ही महिला आणि आमच्या आया आणि आमच्या सर्व कार्यकर्त्या खरंच ह्या प्रेमामध्ये दुःख असो की सुख, परंतु समाज आपल्या जवळ आलेला आहे, आपल्या घरी कोण आलेला आहे. मग अशी सुनांनी छोटींनी पण सांगितलं की आमच्याकडे येणारा एक व्यक्ती ही उपाशी जाणार नाही. तसंच खरंच आहे की हा जिव्हाळा जो आहे तर पाणी, जेवण हे दिल्याशिवाय आपल्या घरातून एकही व्यक्ती जाणार नाही. आज मला असं वाटतं की मी आईना जास्त तीन चार वेळाच पाहिलं, तीन चार वेळा कार्यक्रमामध्ये असं थोडंसं लांब बसलेलं, मी जवळ बसलेले, परंतु योगायोगाने माझ्या मुलीचं लग्न होतं जानेवारीत आणि मी डिसेंबर महिन्यात पत्रिका घेऊन घरी गेले. तर मला वाटतं त्या सीमा आपल्या शिलाताई हैदराबादवरून कुठून तरी आल्या होत्या आणि घरात आतमध्ये होता दरवाजा, आईनेच उघडला आणि म्हटल्या, मी म्हटलं आहे का, तेव्हा आहे आहे आणि बसल्या त्या. बसल्याबरोबर त्यांना अगं तू तर पाणी वगैरे दे आणि काय आणलं ते हैदराबादवरून ते दे खायला. म्हणजे बघा असं त्या आईचं प्रेम, हे प्रेम जे आहे ते रिपब्लिकन पक्षाचं खरंच फार मोठं कौतुक करावं असं वाटतं. आणि जिव्हाळा जो आहे तो रिपब्लिकन पक्षातच आहे असं मला वाटतं. आणि आज मी माझ्या पुष्पा आईंना माझ्या रिपब्लिकन महिला आघाडीतर्फे, माझ्या सर्व धार्मिक महिला मंडळातर्फे आणि आज मी सीमाताईंनाही खरंच त्यांचंही कौतुक करेल की सख्खा भाऊ छोटा, आणि जेव्हा त्यांचा फोटो पाहिला मी ईमेलचा तेव्हा मला असं वाटलं की सीमाताईचा त्यांचा चेहरा दोघा बहीण भावनाचा सारखाच आहे. आणि सीमाताई इतक्या रडत होत्या की सीमाताईचे अश्रूच थांबत नव्हते. किती जण आम्ही गेलो भेटायला, सांगितलं ताई, पण ते अश्रू थांबत नव्हते, कारण माझ्यापेक्षा छोटा भाऊ माझ्यातून गेलाय. तर खरंच सीमाताई तुमचंही कौतुक आहे, कारण ह्या दुःखाला समोर जायची ताकद तुमच्यात आहे, ती ताकद तुम्ही समाजाकडून घेतलेली आहे. खरंच मी पुन्हा तुमचंही कौतुक करते. आणि शिलाताईंचं, कारण शिलाताईंचं सासू म्हणून प्रत्येकाला वाटतं सासू, अरे बापरे, परंतु सासू ह्या कधी दिसल्याच नाही, कारण प्रत्येक कार्यक्रमाला शिवा अशा आपल्या शिलाताई हजरच असायच्या आणि घर असं वाटायचं की यांच्या घरी नोकर चाकर असतील आणि आहेतच, परंतु आई आई हे घर सांभाळणारे आहे, त्याच्यामुळे घराकडे त्यांनी न लक्ष देता आज दोन मुलं आणि दोन सुना, ह्या सुना पण म्हणता येणार नाही, ते लेकीच आहेत, त्यांना लेक नाही, पण त्या सुनामधून त्या लेकींचा लेकी त्यांचा प्रेम करतात आणि त्याही लेकीवर प्रेम करतात. तर तथागत भगवान बुद्धाचं एक कडवं आहे की आई वडिलांना कसं सांभाळायचं, माता पितु उपठान पुत्रदार ससंगहो अनाकुलाच कम्मंता एतम मंगलमुत्तमम. खरंच आई वडिलांची जर सेवा करायची असेल तर सर्वजण आलेले आहेत, त्या सर्वजणांनी आई वडिलांची आपल्या सीमाताईंनी पण सुद्धा आपल्या सासूची कशी सेवा केली ते एक छोटंसं उदाहरण मी सांगते दोन मिनिटात. तर एक कार्यक्रमाला गेलो होतो, आई सर्वजण बसलेल्या, त्यांचा मोठा कार्यक्रम होता, तर स्वतः आईला घेऊन सीमाताई बाहेर गेल्या, पण आम्हाला कोणाला सांगितलं नाही. तर असं सासांवर आईप्रमाणे प्रेम करणाऱ्या ह्या महिला आहेत आणि खरोखर असंच सर्वांनी आई वडिलांवर प्रेम करावं, तीच सेवा खरी आहे. इथेच थांबते. जय भीम, जय भीम, जय भारत.